चहा आणि कॉफी हे आपल्या जीवनातले अत्यंत साहजिक घटक होऊन बसलेत. ते इतके अंगवळणी पडलेत की जीवनातल्या छोट्या छोट्या घटनांचा आनंद आपण ह्या चहा कॉफीतनं घ्यायला लागतो आणि मग हे सारं जीवनच एक celebration होऊन जातं. कवितेचं नाव आहे चहा आणि कॉफी. चहा आणि कॉफी, कॉफी आणि बरंच काही, चहा आणि काहीच नाही. अहो, असं कसं होईल? कॉफीबरोबर होतात भरपूर गप्पा. चहा म्हणजे एक विश्रांतीचा टप्पा. कॉफी म्हणजे गॉसिप, चहा म्हणजे घे सिप, घोटभर चहा. कॉफीला लागतात खास गप्पिष्ट, चहाला नाही कोणी विशिष्ट. Cold coffee, hot coffee, filter coffee, dark coffee, नखरेच फार. चहाला नसतो असा साज शृंगाराचा भार. कॉफी म्हणजे मोकळा वेळ, चहा म्हणजे वेळेची भेळ. कॉफीचा एक क्लास असतो, चहाचा एक ग्लास असतो. कॉफी वन बाय टू तर चहा कटिंग, कॉफी इव्हनिंग तर चहा मॉर्निंग. चहा break, tea break, coffee take, let's take coffee असं म्हणतो ना. चहा लेट, कॉफी वेट. कॉफीत घडतं, भेट घडते. कॉफीत जडतं, प्रेमही जडतं. चहात वाजतं, चहात भाजतंही. चहाच्या पेल्यातली वादळं. चहा आणि कॉफीचं लग्न झालं तर? चहा आणि कॉफीचं लग्न झालं तर नक्कीच बायको कॉफी आणि नवरा चहा असावा. संसारात चहाची स्फूर्ती आणि कॉफीचा तजेला टिकावा. काही वर्षांनी नवरा बायको दोघे दोन्ही पिऊ लागतात. चहा कॉफीत मिसळतो आणि कॉफी चहात विरघळते. आणि मग हीच कॉकटेलची धुंदी आयुष्यभर चढते, मुरते आणि आनंद देते. शेवटी चहा आणि कॉफी असं काहीच नसतं. आयुष्यातल्या क्षणांचं, जगण्याचं ते एक celebration असतं.